नमस्कार मैत्रिणींनो, मी आहे अंकिता आणि तुम्ही पाहत आहात fashion Tailor channel. आज आपण सिंपल कुर्तीचं कटिंग पाहणार आहे. ही कुर्ती आपली लॉंग कुर्ती राहील आणि हिला आपण अस्तर लावणार नाहीये. आणि या कुर्तीची वैशिष्ट्य म्हणजे हिला रेडीमेड गळा दिलेला आहे, त्यामुळे आपण रेडीमेड गळा असलेल्या कुर्तीचं कटिंग सुद्धा पाहणार आहे. सर्वप्रथम मी तुम्हाला आहे ना माप दाखव. आता आपण रेडीमेड कुर्तीवरून मापे कसे काढायचे हे मी तुम्हाला दाखवते. सर्वप्रथम आपण उंचीचं माप पाहणार आहे. हे बघा, मी उंचीचं माप काढण्यासाठी इथून इथपर्यंत ठेवलेलं आहे. हे बघा, 39 इंच आहे. ताणून घ्यायचं आहे माप घेताना नेहमी. 39 इंच उंची आहे आपल्याला. आणि आता छातीचं माप घ्यायचं. छातीचं माप याप्रमाणे घ्यायचं आहे. आपलं छातीचं माप 18.5 आहे, म्हणजे पूर्ण छातीचं माप हे 37 इंच येणार आहे आपली. आता आपण कमरेचं माप मोजून घेऊया. कमरेचं माप हे 17 इंच आहे, म्हणजे पूर्ण माप हे 34 इंच असणार आहे. आता सीटचं माप घेऊया आपण. सीट आपली 20 इंच आहे, म्हणजे पूर्ण माप हे 40 इंच असणार आहे. आता शोल्डरचं माप घेऊया आपण. शोल्डर 15 आहे आणि आपण पुढचा गळा तिथे रेडीमेड दिलेला आहे, तो 6 इंचावरती घ्यायचा आहे आणि मागचाही 6 इंचावर घ्यायचा आहे. आणि स्लीवची उंची आपण याच पद्धतीने करणार आहे. हे बघा, स्लीवची उंची ही 11 इंच आहे आणि दंडघेर आपले 4 इंच आहे. आणि मुंडा या पद्धतीने मोजायचा आहे. टेपला राऊंड शेप मध्ये ठेवायचा आहे आणि या पद्धतीने मोजायचा आहे. मुंडा 9 इंचावरती येत आहे. आता आपण कुर्तीचं माप, हे बघा, हा रेडीमेड गळा दिलेला आहे त्यांनी पान शेप मध्ये, खूप सुंदर गळा आहे. आता याला आपण गळ्याला गळा जॉईन करून घेऊया आणि डबल फोल्ड करून घेऊया कापडला या पद्धतीने. हे बघा, आणि हे व्यवस्थित करून घेऊया. आता आपण उंची मोजून घ्यायची आहे रेडीमेड कुर्त्याची. हे मी डबल फोल्ड केलेलं आहे. ही बाजू बंद आहे आणि ही बाजू ओपन आहे. आता रेडीमेड कुर्तीची उंची मोजून घ्यायची आहे. हे बघा, उंची ही 42 आहे. आपल्याला 39 इंच तयार मध्ये पाहिजे आहे. हिला खालच्या साईडने फोल्ड करण्यासाठी पट्टी ऑलरेडी दिलेली आहे, त्यामुळे आपण 39 मध्ये अर्धा इंच मिसळणार आहे. नाहीतर आपण एरवी 39 मध्ये 1च इंच मिसळतो. आणि यावरती आपण मार्किंग करून घेऊया आणि स्ट्रेट लाईन ड्रॉ करून घेऊया. आता आपण इथे शोल्डरचं माप टाकणार आहे. आता रेडीमेड गळा असल्यामुळे गळ्याची ह्यांनी गळा उंची आणि गळा रुंदी ही दोन्ही कट केलेली आहे. हे बघा, या पद्धतीने आपण गळा उंची आणि गळा रुंदी बघायची आहे. हे स्ट्रेट ठेवलेलं आहे कापड, म्हणजे गळा रुंदी ही 3 इंच आहे आणि आपण शोल्डरचं माप हे 6 इंचावरती टाकणार आहे. 6 इंच आपण शोल्डरचं माप टाकायचं आहे आणि मुंड्याचं माप ही 6 इंच टाकायचं.
सॉरी 6.5 इंचावरती मुंड्याचं माप टाकायचं आहे आणि एक स्ट्रेट लाईन ड्रॉ करून घ्यायची. आता आपण 1 इंच मुंड्यासाठी, पुढच्या मुंड्यासाठी माप टाकून घेऊया आणि एक तिरकी रेष ड्रॉ करून घेऊया. आता इथून अर्धा इंच घ्यायचा आहे आपला पुढील मुंड्यासाठी आणि माप टाकून घ्यायचं आहे आपण. या पट्टीच्या साहाय्याने पण तुम्ही माप टाकू शकता. आता इथून आपण एका छातीचा चौथा पार्ट प्लस 2 इंच ऍड करणार आहे. आपली छाती ही 37 इंच आहे, 37 इंच आहे. 37चा चौथा पार्ट 9.25 इंच येतोय. 9.25 वरती आपण मार्किंग करून घेऊया, म्हणजे 9 इंच आणि पुढे 2 इंच, 2 रेषा म्हणजे 9.25 इंच. आणि आता इथून पुढे 2 इंच शिलाईसाठी एक्स्ट्राचं मार्जिन टाकणार आहे. आता आपण इथून कमरेची उंची टाकायची. कमरेची उंची नेहमी आपण 14 वरती किंवा 15 वरती टाकायची आहे. आपण यांची उंची 14 वरती टाकूया आणि सीटची उंची ही नेहमी 21 वरतीच टाकायची आहे. 21 वरती मार्क करूया आणि आता इथे स्ट्रेट लाईन ड्रॉ करून घेऊया. आता इथे कमरेचा चौथा पार्ट प्लस 1.5 इंच 2 इंच टाकणार आहे. कंबर आपली 34 आहे, 34चा चौथा पार्ट 8.5 इंच येतो. 8.5 इंचावरती आपण मार्किंग करूया आणि पुढे 2 इंच शिलाईसाठी एक्स्ट्राचे मार्किंग करून घेऊया. कारण आपण हे मापामध्ये एक्स्ट्रा काही मिसळलं नाही, कारण आपण हे माप कुर्तीवरून घेतलंय. अंगावरून माप घेतलं असतं तर आपल्याला त्याच्यामध्ये मिसळावे लागले असते. जसं छातीमध्ये आपण अंगावरून छातीचं माप घेतलं की त्याच्यामध्ये आपल्याला 4 इंच मिसळावे लागतात, तसं कमरेमध्ये मिसळावे लागत नाही. आता इथे आपण सीटचं माप घेणार आहे. सीट आपली 40 आहे, 40चा चौथा पार्ट 10 इंच येतं आणि 10च्या पुढे 2 इंच आपले शिलाई मार्जिन ऍड करणार आहे. आता हे आपण जे शिलाईच्या पॉइंट्स आहेत ते जॉईन करून घेऊया या पद्धतीने. आता ही लाईन आपण स्ट्रेट खाली ड्रॉ करून घेऊया.
या पद्धतीने आपली फ्रंटची कटिंग झालेली आहे. आता आपण ही कटिंग मार्क करून झाली आहे, आता कटिंग करून घेऊया. आता आपली इथे कमरेची उंची आहे तिथे आपण नॉच देऊन घेऊया आणि इथे सीटची उंची आहे तिथे नॉच देऊन घेऊया आणि इथे मुंड्यामध्ये नॉच देऊन घेऊया. आता आपण बॅक पार्टची कटिंग करूया. आता आपण बॅक पार्टला फोल्ड करून ठेवलेला आहे. फोल्ड या एवढं ठेवायचं आहे, जेवढी आपली सीट उंची आहे त्याच्यामध्ये 2 इंच ऍड करून एवढी उंची ठेवली आहे, मी 13 इंच ठेवलेली आहे. आता आपण बॅकची कटिंग करूया आणि हे राहिलेले कापड आहे ते आपण स्लीव्ह साठी वापरणार आहे. आता आपण बॅकची कटिंग करूया. बॅक आपली आता इथे संपूर्ण माप टाकायचं आहे आपलं. बॅक उंची आपली 39 प्लस 1 इंच घ्यायचे, 40 इंचावरती आपण मार्किंग करून घ्यायची आहे. आणि स्ट्रेट लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे. आता इथून आपण मुंड्यासाठी 6.5 इंचावरती एक मार्क करूया आणि शोल्डरसाठी 6 इंचावरती मार्क करूया. या दोन डॉट्स आहेत ते आपण जॉईन करून घेऊया. आता इथे 1 इंच मागच्या मुंड्यासाठी मार्क करून घेऊया आणि तिरकी रेष ड्रॉ करून घेऊया.
आता इथून आपण अर्धा इंच 0.75 इंच घ्यायचा आहे आणि मुंड्याचा शेप फ्रेंच कर्वच्या साहाय्याने देऊन घ्यायचा आहे. आता इथे छातीचं माप टाकायचं आहे. आपली छातीचं जेवढं माप आपण फ्रंटला टाकलं होतं तेवढंच माप आपण इथेही टाकणार आहे. म्हणजे 9 इंचावरती येते, 9.25 वरती, 9.25 वरती आपण एक मार्किंग करायची आणि पुढे 2 इंच शिलाईसाठी मार्क करणार आहे. आता इथून आपण उंचीसाठी मार्क करूया. कंबर उंची आपण 14 वरती मार्क केली होती आणि इथून सीट उंची 21 वरती मार्क केली होती. ह्या दोन्ही लाईन ड्रॉ करून घेऊया. आता इथून आपण कमरेचा चौथा पार्ट प्लस 2 इंच टाकणार आहे. कमरेचा चौथा पार्ट आपला कंबर आपली 34 होती, 8.5 येते आणि त्याच्यामध्ये आपण 2 इंच शिलाईसाठी मिसळणार आहे. आता इथे आपण सीटचं माप टाकणार आहे. सीटचं चौथा, आपली सीट 40 होती, 40चा चौथा 10 इंच आणि पुढे आपले 2 इंच शिलाईसाठी. आता हे जे शिलाई जे मार्जिनचे पॉइंट्स आहेत ते आपण एकमेकांना जॉईन करूया आणि फिटिंगचे जे मार्क आहेत ते एकमेकांना जॉईन करून घेऊया याप्रमाणे. आता आपण गळा रुंदी आणि गळ्याची उंची टाकणार आहे. गळ्याची मागच्या उंची आपली 6 इंच होती आणि गळा रुंदी आपण ही 2.75 इंच ठेवणार आहे. आणि गळा उंची 6 इंचावरती ठेवणार आहे.
आता याचा हाफ करून घ्यायचा आहे आणि गोलाकार शेप देऊन घ्यायचा आहे. जर डीप हवा असेल तर इथून बाहेर गेलं तरी चालेल, पण शोल्डरला नेहमी जॉईन करायचा पॉइंट, त्यामुळे गळा उंची आणि खांदा शोल्डर कमी होत नाही आणि शोल्डर उतरायचाही प्रॉब्लेम होत नाही. आपल्याला शोल्डर जास्त हे करायचं नाही, त्यामुळे आपण इथून स्ट्रेट एवढाच चौकोनामध्ये कापून घेणार आहे. आता आपण हे कटिंग करून घेऊया. ही लाईन आपण स्ट्रेट खाली जॉईन करून घेऊया. आता हे आपण कटिंग करून घेऊया. आता हे आपण फ्रंट पार्ट याच्यावरती ठेवलेला आहे कटिंग करण्यापूर्वी आणि मुंडा बघून घेणार आहे. आपला मुंडा हा बॅकचा मुंडा हा वाढीव असतो म्हणून आपण वाढीवचा शेप देऊन घेणार आहे इथे. आणि इथून थोडीशी आपण उंची वाढवणार आहे, कारण आपल्याला या फोल्डला इथे पाईप फोल्ड करायची गरज नाही, कारण यांनी ही पट्टी दिलेली आहे फोल्ड करण्यासाठी, पण बॅकला आपल्याला खालच्या साईडना फोल्ड करावं लागेल, त्यासाठी आपण थोडंसं पाव इंच अंतर वरती सोडलेलं आहे. आता आपली पूर्ण कटिंग झालेली आहे. आता आपण हे कट करून घेऊया. तर गळा कट करून घेऊया आपण.
हे बघा, असा गळा दिसत आहे आपला. अशा प्रकारे आपली कटिंग झालेली आहे. आता आपण स्लीवची कटिंग करणार आहे. राहिलेल्या कापडामधून आपण स्लीवची उंची टाकणार आहे. स्लीवची उंची ही आपली 11 इंच आहे, त्याच्यामध्ये 1 इंच प्लस करायचं आहे, 12 इंच घ्यायचं आहे. माझं टोटल फॅब्रिक 12 इंच राहिलेला आहे. आता याला हे डबल फोल्ड आहे, याला 4 फोल्ड करून घ्यायचं आहे. हे बघा या पद्धतीने. आता इथून एक खालून एक रेष ड्रॉ करून घ्यायची आहे आणि एक सारखी लेवल करून घ्यायची आहे आपली. आता आपण माप टाकून घ्यायचं आहे स्लीवचं. खालच्या साईडने 1 इंच मार्किंग करायची आहे आणि इथून एक शिलाई ड्रॉ करून घ्यायची आहे. आता इथून वरच्या साईडने आपण 3 इंच सोडणार आहे आणि एक लाईन ड्रॉ करून घेणार आहे. हे बाहीसाठी 3 इंच सर्वांसाठी फिक्स माप आहे, लहान असू मोठे असू सर्वांसाठी 3 इंच वरून सोडायचं आहे. आता आपला दंडघेर हा 5 आहे, आपण 5 वरती मार्किंग करून घेऊया आणि पुढे 2 इंच शिलाईसाठी एक्स्ट्राचं मार्किंग सोडायचं आहे. आता इथे जे 7 इंच आलेले तेच माप आपण वरच्या लाईन वरती जे आपण 3 इंचाची टाकली होती तिथे ठेवायचं आहे 7 इंच आणि लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे. आता ही लाईन आणि ही लाईन अशी ड्रॉ करून घ्यायची आहे आणि याच्या पुढे 2 इंच घ्यायचं आहे फिटिंगसाठी. आता हे 7 इंच आहे, त्याचा हाफ करायचा आहे, 3.5 इंच करायचा आहे आणि वरती एक लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे. आता इथून वरून 1 इंच खाली यायचं आहे आणि इथून शेप देऊन घ्यायचे आहे. आपण ही साधी बाही करत आहे आणि इथून खाली पुढच्या मुंडासाठी शेप देऊन घ्यायचा आहे या पद्धतीने. आता हे आपण कटिंग करून घेऊया.
आता पुढच्या मुंड्याचा आकार कट करण्यासाठी आपण स्लीव्हला उचलून घ्यायचा आहे आणि इथून आपण कट करून घेणार आहे. आणि इथे नॉच देऊन घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला फ्रंटचा मुंडा आहे तो समजेल. आता स्लीव्हच्या सेंटरलाही आपण मार्किंग करून घ्यायचे आहे. अशा प्रकारे आपली कटिंग झालेली आहे. अशा प्रकारे आपली संपूर्ण कटिंग झालेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.